नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, गहू, लसूण आणि केळीच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनमध्ये नरमाई. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहेत. आज सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत दहा पूर्णांक छत्तीस डॉलर प्रति बुशेल सुरू होते, तर सोयाबीनचे वायदे कमी होऊन दोनशे चौऱ्याण्णव डॉलर प्रति टनांवर होते. देशात सोयाबीनच्या बाजारावरील दबाव कायम आहे. देशात आजही सोयाबीनला तीन हजार आठशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर प्रक्रिया प्लांट्सनं खरेदीचे भाव आजही चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान काढले होते. देशातील खुल्या बाजारातील सोयाबीनची आवक वाढते आहे. सोयाबीनवरील दबाव कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाचे भाव स्थिर. कापसाच्या भावावरील दबाव आजही कायम होता. सीसीआयची खरेदी वाढत असली तरी त्याचा आधार खुल्या बाजाराला मिळताना दिसत नाहीये. तसंच पुढे कापूस आणि सुताला उठाव नसल्याचं उद्योगाकडून सांगण्यात येतंय. त्याचा परिणाम दरावर दिसून येतोय. कापसाची आवक सरासरी सव्वा लाख गाठींच्या दरम्यान आहे. खुल्या बाजारात सरासरी भाव पातळी सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान आहे. वायद्यांमध्ये कापसाच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातही भावावरील दबाव कायम आहे. देशातील बाजारात कापसाची आवक आणखी काही आठवडे चांगली राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. गव्हाच्या दरात चढउतार. देशातील बाजारात गव्हाच्या भावात चढउतार सुरू आहेत. सरकार खुल्या बाजारात गव्हाची विक्री करतंय, त्यामुळे दरावर परिणाम दिसतोय. गव्हाचा भाव देशभरात सरासरी दोन हजार आठशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान होता. गव्हाची बाजारात आवक सुरू झाल्यानंतर भाव कमी होतील, पण चांगल्या मालाचे भाव हमीभावाच्या खाली जाण्याची शक्यता धूसर असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. यंदा सरकारला गव्हाची चांगली खरेदी करावी लागेल. तसंच बाजारातील पाईपलाईनही रिकामी आहे, म्हणजेच नवा माल बाजारात आल्यानंतरही मागणी चांगली राहील, याचा आधार गव्हाच्या बाजाराला मिळू शकतो. लसणामध्ये नरमाई. देशातील काही बाजारात लसणाची आवक सुरू झालेली आहे. नव्या मालाची आवक दिवसेंदिवस वाढते आहे. लसणाला उठावही चांगला आहे, मात्र वाढत्या आवकेबरोबर भावातही चढ उतार दिसून येत आहेत. लसणाचे भाव मागील काही दिवसांमध्ये क्विंटल मागे आणखी दोन ते तीन हजारांनी कमी झालेत. सध्या लसणाला प्रति क्विंटल सरासरी आठ हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काळात लसणाची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे, त्याचा परिणाम दरावर दिसून येईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. केळीचे दर टिकून. केळीच्या भावात मागील तीन आठवड्यांपासून सुधारणा दिसून आली. केळीला कुंभमेळ्यानिमित्त उठाव चांगला आहे, यामुळे केळी दरात सतत वाढ झाली. तर बदलतं वातावरण आणि नुकसान यामुळे केळीची आवक कमीच आहे. देशभरात सध्या राज्यातील केळीला उठाव दिसतोय, त्यामुळे राज्यभरात केळीच्या भावात सुधारणा पाहायला मिळाली. दोन आठवड्यांपासून केळीचा बाजारभाव सध्या एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपयांच्या दरम्यान दिसतोय. केळीच्या आवकेत पुढील महिन्याभरानंतर वाढ होण्याचा अंदाज आहे, त्याचा परिणाम दरावर दिसेल असाही अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा.